नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, easy M P S C या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या परीक्षेचा अंदाजित Cut off कितीपर्यंत लागू शकतो आणि आपली दुसरी रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्या आपल्याकडे या ठिकाणी आली होती आणि आता आपल्याकडे या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपल्या या ठिकाणी नॉर्मलायझेशन आपल्या या ठिकाणी तिसऱ्यांदा होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे समोर काय सांगितलंय बघा, एक मार्च सन दोन हजार चोवीसला आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी ती आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, दोन मार्च ते चार मार्चपर्यंत आपल्याला या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी घ्यायचं होतं. बघा दोन मार्च ते चार मार्च या दोन दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी घ्यायचं होतं आणि विद्यार्थी मित्रांनो ती लिंक आता आपल्याकडे बंद झालेली आहे. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, आपली अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन आपल्या ठिकाणी पंचवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत या ठिकाणी होण्याचं या ठिकाणी अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपली दुसरी रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन आपल्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पंचवीस ते तीस मार्चपर्यंत या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपलं पंचवीस ते म्हणजेच आपल्या ठिकाणी दोन ते दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट येऊ शकते आणि पंचवीस ते तीस मार्चपर्यंत आपल्याकडे या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती नियम नियमानुसार विद्यार्थी मित्रांनो आपल्या या ठिकाणी पस्तीस टक्के गुण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी घेणं हे आवश्यकच होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपायाची परीक्षा आपली या ठिकाणी तीस मार्काची परीक्षा होती. विद्यार्थी मित्रांनो आपला तीस पैकी या ठिकाणी दहा पॉईंट पाच या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी गुण हे या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांना या ठिकाणी नो मार्क या ठिकाणी घेणं हे अपेक्षितच आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, लिपिक बघा लिपिक पदासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चाळीस पैकी तुम्हाला या ठिकाणी चौदा गुण या ठिकाणी तुम्हाला गुण हे घेणं हे आवश्यकच आहे. तुम्हाला या ठिकाणी चाळीस पैकी चौदा गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील त्यांना या ठिकाणी बारा गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच असतील. विद्यार्थी मित्रांनो हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकतात. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शिपायामध्ये दहापैकी तुम्हाला दहा पॉईंट पाच या ठिकाणी मार्क लागतील आणि लिपिकसाठी तुम्हाला या ठिकाणी चाळीसपैकी या ठिकाणी चौदा मार्क या ठिकाणी लागतील. हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकतात.
बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये ज्या उमेदवारांची या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी शिफ्ट ज्यांची अवघड असेल त्या उमेदवाराच्या या ठिकाणी पाच ते सहा मार्क वाढण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवाराची या ठिकाणी सुरुवातीला परीक्षा होती आणि आपली परीक्षा टी सी एसने घेतली होती आणि आपला पेपर या ठिकाणी खूप जास्त अवघड होता, अशा विद्यार्थी मित्रांच्या या ठिकाणी पाच ते सहा मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी चौदा मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तर तुमच्या या ठिकाणी एकोणीस ते वीस मार्कपर्यंत या ठिकाणी तुमचे मार्क या ठिकाणी जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची परीक्षा खूप जास्त अवघड होती नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्याच विद्यार्थ्याच्या ठिकाणी मार्क या ठिकाणी वाढणार आहेत. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी जास्त जागा आणि जास्त फॉर्म असतील त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी Cut off जो आहे जास्त लागण्याची शक्यता आहे. बघा ज्या ठिकाणी जास्त जागा असतील आणि जास्त फॉर्म आले असतील त्या ठिकाणी आपला जो Cut off आहे या ठिकाणी जास्त लागण्याची शक्यता आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचा बघा प्रत्येक जिल्ह्याचा जो Cut off आहे विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळा लागणार आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा जो Cut off आहे वेगवेगळा लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी जागा जास्त असतील, फॉर्म जास्त असेल तिथला Cut off जास्त लागू शकतो आणि ज्या ठिकाणी फॉर्म कमी आले असतील, जागा कमी असतील तिथला जो Cut off आहे या ठिकाणी निश्चितपणे कमीपर्यंत लागू शकतो, म्हणजे पंधरा प्लस या ठिकाणी तो लागू शकतो. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, एकूण किती बघा एकूण किती शिपाई म्हणजे उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी या ठिकाणी पात्र असू शकतात. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे या ठिकाणी बघा एकूण किती उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाच कौशल्य चाचणीसाठी या ठिकाणी पात्र असू शकतात. बघा आपल्याकडे एकूण जागा बघा शिपायाच्या एकूण जागा आपल्याकडे बघा पंधराशे पंच्याऐंशी एवढे आपल्या या ठिकाणी शिपाई आणि हमाल या पदाच्या आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या आणि आपल्याला एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी निवडायचे असल्यामुळे बघा पंधराशे पंच्याऐंशी गुणिले सात बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढे उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाचणी असेल, चापल्य चाचणी असेल या ठिकाणी अकरा हजार पंच्याण्णव एवढे उमेदवार या ठिकाणी निवडले जाणार आहेत. महाराष्ट्रामधून बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढे उमेदवार या ठिकाणी शिपाई आणि लिपिक या शिपाई आणि हमाल या पदासाठी अकरा हजार या ठिकाणी अकरा हजार पंच्याण्णव एवढे उमेदवार या ठिकाणी निवडले जाणार आहेत. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी, अनेक बघा या ठिकाणी बघा खूप जास्त उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा खूप जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधीही मिळणार आहे. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित बघा आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या या ठिकाणी शिपाई जे उमेदवार असतील त्यांना या ठिकाणी अठरा बघा ज्यांना अठरा प्लस या ठिकाणी मार्क असतील आणि या ठिकाणी जे शिपाई उमेदवार असतील त्यांना अठरा प्लस मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी सुरक्षित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आपल्याकडे या ठिकाणी दोन लाखापेक्षा जास्त या ठिकाणी फॉर्म आले होते आणि या ठिकाणी आपल्याकडे भरपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरले होते. जर त्यांना अठरा प्लस या ठिकाणी जर मार्क असतील शिपाई या पदासाठी तेच उमेदवार या ठिकाणी या ठिकाणी पात्र म्हणजे या ठिकाणी क्वालिफाय असू शकतात पुढील चाचणीसाठी.
बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, लिपिकसाठी बघा ज्यांना कोणाला बावीस प्लस या ठिकाणी मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला एवढे मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही सुरक्षित आहात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, परंतु एवढे जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी परीक्षेमध्ये या प्रोसेसमध्ये तुम्ही या ठिकाणी सुरक्षित असू शकणार आहात. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये एकाच साथ या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधीही मिळणार आहे. बघा एकाच साथ सर्वांना माहीत आहे, एकाच साथ निवडायची असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधीही मिळणार आहे. तर तुम्हाला अठरा प्लस या ठिकाणी मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी स्वच्छता चाचणी असेल, चापल्य चाचणी असेल, या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तयारी करायचीच आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, लिपिक बघा लिपिक पदासाठी आपल्याला जर तुम्हाला चाळीसपैकी बावीस जर मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही टायपिंग या ठिकाणी तुम्ही तयारी चालू ठेवायचीच आहे. बघा लिपिकसाठी बघा आपल्याकडे तीन हजार चारशे पंच्याण्णव या ठिकाणी एकूण जागा आल्या होत्या आणि आपला एकाच साथ या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे बघा चोवीस हजार चारशे पासष्ट एवढे विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला निवडायचे असल्यामुळे या ठिकाणी भरपूर विद्यार्थी हे निवडायचे असल्यामुळे जो आपला Cut off या ठिकाणी बावीस या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आता आपण थांबूयात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.